माजी खासदार व आमदार डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब, संस्थेचे या सर्वांना
अभिवादन करून त्यांना अभिवादन करतो. सर्वप्रथम तर या माझ्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले संस्थेचे सन्माननीय सचिव, सर्वांना नेहमी प्रेरणा देणारे, 95 वर्षे वय असलं तरीही ते सर्व समारंभांना, कार्यक्रमांना नांदेड या ठिकाणी येतातच, ही त्यांची खासियत आहे. आणि विशेष म्हणजे संस्थेच्या कोणत्याही कर्मचाऱ्याचा निरोप समारंभ असेल तर त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात आणि त्यांना शुभेच्छा देतात. असे पितृतुल्य ऋषितुल्य व्यक्तिमत्व भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब. त्याचबरोबर या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले, आताच या ठिकाणी शुभेच्छा देऊन गेलेले शिक्षणाधिकारी आदरणीय दिलीपरावजी बनसोडे साहेब, आदरणीय लक्ष्मणरावजी जाधव साहेब, आदरणीय दिलीपरावजी आरसोडे साहेब, गुरुस्थानी असलेले आणि शिक्षण क्षेत्रामध्ये
माजी गट शिक्षणाधिकारी गोरबंजार साहित्य अकादमीचे सदस्य आदरणीय मोतीरामजी राठोड सर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होत्या. अशा प्राध्यापिका डॉक्टर संध्याताई धोंगे मॅडम यांनी आदरणीय डॉक्टर भाई केशवरावजी धोंगे साहेब आणि कुर्डे साहेब यांचा त्याग, यांचं ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्या ग्रामीण भागामध्ये निर्माण झाला आणि त्यांनी ही जी शिक्षणाची गंगा आहे ती या ग्रामीण भागाकडे वळवली आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण घेणं, नोकऱ्यामध्ये संधी मिळवणं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. उपमुख्याध्यापक सदानंद नळगे सर, आज मी ऋण व्यक्त करणार आहे. माझं भाषेवर प्रभुत्व किती आहे, मला व्याख्यान किती करता येतं हा विषय आज महत्त्वाचा नाही, कारण आदर्श आपल्या डोळ्यासमोर जे आहेत त्यांच्याकडून मी शिकलो.
त्यांचं ऋण व्यक्त करणं आणि जे विद्यार्थी मला पाहून शिकले, मी घडवले असं मी म्हणणार नाही, मला पाहून शिकले त्यांचा एक वेगळा आदर्श हा घेण्यासारखा आहे. म्हणून उपमुख्याध्यापक सदानंद नळगे सर, उपप्राचार्य, कमी कालावधीमध्ये त्यांचा परिचय आणि सोबत लाभले असे डॉक्टर मधुकररावजी शिंदे सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय दिलीपरावजी वाडेवाले सर, ते मला नेहमी डॉक्टर असं म्हणतात. आई वडिलांनी आता विशेष म्हणजे मी भाग्यवान आहे, माझ्या आई वडील आज सुद्धा त्यांचं मार्गदर्शन मला मिळतं. मोठ्या भावाकडे ते जरी राहत असले तरी 8 दिवसाला 15 दिवसाला मी त्यांच्याकडे जातो. आईला चालता येत नाही तरी ती गळ्याला पडून ती म्हणते माझा वाघ आला, तेव्हा मोठी ऊर्जा मिळते, बळ मिळतं. त्यांनी जन्मापासून संस्काराबरोबरच शिक्षणाची वाट दाखवली. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये शिक्षणाची परवड होऊ दिली नाही, म्हणून आज हा दिवस मला पाहायला मिळतो आहे. दुसरे ऋण मातोश्री मुक्ताई आणि डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब, त्याचबरोबर भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब यांचं व्यक्त करतो, कारण या संस्थेच्या शाळेमध्ये पहिलीपासून माझं शिक्षण झालेलं आहे, 12वीपर्यंत, त्याच्यानंतर 10वीवर D.Ed झालं आणि याच संस्थेमध्ये सेवेला मी आरंभ केला आणि 37 वर्षाच्या सेवेनंतर आज सेवामुक्त होतो आहे. या शैक्षणिक क्षेत्रामधून सेवामुक्त होत असलो तरीही आज 95 वर्षाचे आदरणीय भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब यांना पाहतो, यांनी कशामधून मुक्त व्हावं, ते आमचे आदर्श आहेत आणि त्यांचा आदर्श घेऊन मला निश्चितच पुढे जायला भाग्यवान किंवा श्रीमंत असल्याचं वाटेल. सर्वप्रथम मी आदरणीय विजय कुलकर्णी सर यांचेही ऋण व्यक्त करतो. त्यांनी मला बोटाला धरून दिग्रसला नेलं, त्या ठिकाणी जागा आहे म्हणून नोकरीला त्या ठिकाणी लावण्याचं काम आदरणीय विजय कुलकर्णी सर यांनी केलेलं आहे.